मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Adnya agro farm. मित्रांनो, आपण देवी रोग आल्यावर त्याला उपचार कसं करायचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि घरगुती आणि एकदम बेस्ट रिझल्ट, 100% कोंबडी देवी रोगाने बरी होणार. आता आता नवीन शिकवा असतात ते, त्यांना असं वाटतं देवी कोरेजा आहे म्हणून ती देवी रोग समजतात, पण देवी रोगाचं लक्षणे वेगळी, कोरायजाचं वेगळी. आता त्याचा उपचार कसं ते आता मी तुम्हाला सांगतोय. घरगुती एकदम बेस्ट उपचार. इकडे बघू शकता, हा कडुलिंबाचा पाला आहे. हा कडुलिंबाचा पाला तुम्ही मिक्सर मध्ये पण कुटता, नाही तर खलबत्ता आहे, इकडे बघू शकता. याच्यात टाकून दुसरं काय काय टाकायचं मित्रांनो, याच्यामध्ये 1 चमच हळद टाकायची आणि तेल टाकायचं, खोबरेल तेल. खोबरेल तेल का टाकायचं, कारण का तिथं आपण बनवले, इकडे बघू शकता. तर देवी रोग आल्यावर तिच्या चेहऱ्यावर उठतो. तर आता इकडे बघू शकता, आता कसं लावायचं. आता याच्यात तेल टाकल्यामुळे चिटकणार आहे, ही हाताने लावलं तरी चालेल. इकडे बघू शकता मित्रांनो, हे 2 ते 3 दिवस लावा. असं समज असं पूर्ण लावलं मी नाही. आता ही खाते हळद आहे, अँटीबायोटिक आहे, खोबरेल पण तेल पण आपण कोंबडीला पाजत असतो. इकडे बघू शकता, असे 3 दिवस लावायचं. 3 दिवसात तुमच्या देवी रोग असेल, किती पण असू दे देवी रोग, फक्त कोरोजा सोडून देवी रोग ऑटोमॅटिक बरा होईल. अशी संपूर्ण माहिती पाहिजे असतील तर येणाऱ्या 21 तारखेला ठाणे भिवंडी इथे कुक्कुटपालनाची पूर्ण ट्रेनिंग भेटणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 1 टाइम जेवण, 1 टाइम नाश्ता आणि 2 टाइम चहा भेटेल आणि पूर्ण माहिती भेटेल तुम्हाला. ज्यांना कोणाला यायचे कुक्कुटपालनाची ट्रेनिंग घ्यायची आणि नवीन व्यवसाय करायचा असेल तर या 21 तारखेला तुम्ही नक्की या. धन्यवाद.